शेतकरी बंधूंनो नमस्कार. महाराष्ट्रात या तारखेपासून पुन्हा धो धो पावसाला सुरुवात होणार. तुमच्या जिल्ह्यातील हवामान कसं राहणार पाहूया सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान भारतीय हवामान विभागाने आगामी 3 दिवसात महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार असे म्हटले आहे. IMDने दिलेल्या माहितीनुसार 16 ऑगस्टपासून राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. 16 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट दरम्यान निम्म्या अधिक महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. या कालावधीत रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग वगळता संपूर्ण कोकण, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, कोल्हापूर वगळता संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, विदर्भातील अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. राज्यातील या संबंधित विभागातील जवळपास 22 जिल्ह्यांमध्ये या कालावधीत जोरदार पाऊस पडणार असा अंदाज IMDने दिला आहे. उर्वरित राज्यात मात्र पावसाचे प्रमाण कमीच राहणार आहे. राज्याच्या उर्वरित भागात फक्त मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता IMDने वर्तवली आहे. अर्थातच 13, 14 आणि 15 ऑगस्टला महाराष्ट्रात हवामान प्रामुख्याने कोरडे राहील. या कालावधीत राज्यात पावसाचा जोर कमी राहील असे म्हटले जात आहे. मात्र हे 3 दिवस उलटल्यानंतर पुन्हा एकदा राज्यात पावसाची तीव्रता वाढणार आहे. 16 ऑगस्टपासून ते 25 ऑगस्टपर्यंत राज्यात चांगला जोरदार पाऊस असा होणार आहे असा अंदाज दिला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.